Kolhapur महापालिकेच्या झूम प्रकल्पातून चोरीस गेलेल्या साठ टन स्क्रॅपची सध्याच्या बाजारभावाप्रमाणे ऐंशी लाख रुपये किंमत होते. या चोरी प्रकरणी महापालिका प्रशासनानं मुख्य आरोग्य अधिकारी विजय पाटील यांच्यासह खऱ्या दोषींना पाठीशी घालून अन्य कर्मचाऱ्यांवर कारवाई केली आहे. वास्तविक खऱ्या दोषींवर कारवाई व्हावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते सागर वडार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महापालिकेसमोर लाक्षणिक उपोषण केलं.
कसबा बावडा इथल्या झूम प्रकल्पावरून चोरीस गेलेल्या स्क्रॅपचं प्रकरण गेले अनेक दिवस गाजतंय. यातून आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी आरोग्य निरीक्षक सुशांत कवडे आणि मुकादम दादासाहेब लोंढे यांना तीन आठवड्यापूर्वी निलंबित केलंय. वास्तविक स्क्रॅप चोरी प्रकरणातील खऱ्या दोषींना पाठीशी घातलं असून अन्य कर्मचाऱ्यांना बळीचा बकरा बनवलाय असा आरोप होऊ लागलाय. या संबंधीचं वृत्त गेल्याच आठवड्यात बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. या पार्श्वभूमीवर आज हे प्रकरण उघडकीस आणणाऱ्या सागर वडार यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत महापालिका प्रवेशद्वारावर लाक्षणिक उपोषण केलं. यावेळी त्यांनी मुख्य आरोग्य अधिकारी विजय पाटील यांना निलंबित करून त्यांच्याविरोधात गुन्हा नोंद व्हावा, मुकादम लोंढे यांचा कबुली जबाब ग्राह्य धरावा, स्क्रॅप चोरी प्रकरणात सहभागी असणारे शाहू बुचडे, संभाजी पाटोळे, रफिक पेंढारे, विकास भोसले यांना बडतर्फ करावा अशा मागण्या वडार यांनी केल्या आहेत.